कोण करते दमदाटीची भाषा मी सांगतो कि जे माझा अपोनंट माणूस आहे लोकांना तर सोळा त्याने पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे राम विचारचे संपादक विजय सकलेच्या जगमित्रचे संपादक भुतेकर आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हटलं की तेवीस नंतर तुला बघीन घेऊ अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे दादागिरी करणे लोकांना धस देणे धडपणे एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडियावर व्हायरल झाला की मला त्याला जायचं त्याला उतरून आणायचं आणि त्याला दमदाटी द्यायचं परवा एक ऑटो रिक्षा मध्ये प्रचार करताना काही असेच लोक विचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत त्यांनी धमदा दिलेली नेहरू रोडला पण एक व्यापारीला पण धमकी दम दिली म्हणजे त्या व्यापारी विचारे घाबरतात त्यांचं नाव देऊ शकत नाही आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीट सोबत दोन हजार पाच हजार रुपये प्रत्येक घरात दिलेले आणि मला उशीर माहिती पडल्यानंतर मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं आता दिसत तक्रार करतो आज त्याने सोमनाथ जलगाव मध्ये पैसे वाटप केलं अंकर देवाल आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांच्या त्यांना वाटत पण हम लोक त्याला त्याचा त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचे प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही म्हणून मी आज कलेक्टर बोललो ऑबझर्व्हर जर, ऑबझर्वर साहेब काही कुठं बाहेर मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे आता हे तक्रार झाली मी एस पी न पण तक्रार करतो पोलीस प्रशासनने असे गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे हे पण बोलणार आहे आणि आता एक शिरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक ये कोणत्या प्रकारचे त्याने येऊ ये दे नाही येऊ द्यायचे नाही असेही प्रयत्न चालू आहे ठीक आहे आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे पण आम्ही इलेक्शन कमिशनरला पूर्ण डिटेल बोलणार आहे माझी एवढंच बोलायचं की हे लोक काही नसताना एवढा गुंडागर्दी दादागिरी आणि बोगच काम करू लागले इतर येत नाही पण चुकीने जर आले तर तुमची अवस्था काय होणार आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे जर या लोकांनी बिहार करले तर उद्या तुमच्या मुलांचा राह लेखांचा काय भविष्य राहणार योग्य निर्णय घ्या अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा मी एकच म्हणतो सेट आहे तो सेफ आहे